नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle.
Audio Jungle.
Isha जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती।
नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए।
बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
रांजणगाव येथे आपण बघता कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आनंदराज आंबेडकर यांची काल युती झालेली आहे. त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आज रांजणगाव येथे जल्लोष साजरा होत आहे. तर आपल्यासोबत आहे डॉक्टर साहेब, काय सांगा?
छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या शिव फुले शाहू आंबेडकर विचारश्रेणीच्या विचारानं या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे रिपब्लिकन सेनेचे मुख्य नेते आदरणीय आनंदरावजी आंबेडकर साहेब, या दोन्ही नेत्यांनी या महाराष्ट्रातील जनतेचा विचार, विकास आणि त्यांचं ध्येय हे डोळ्यासमोर ठेवून या दोन्ही पक्षाची आज शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची या ठिकाणी युती घडवून आणली आहे. खऱ्या अर्थानं समाजातील हित जोपासण्याचं काम हे दोन्ही नेते प्रामुख्याने करत आले आहे आणि भविष्यात देखील शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र जर लढली तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिवशक्ती भीमशक्तीचा विजय हा सर्वसामान्यांतील तळागाळापर्यंत पोहोचू शकतो आणि खऱ्या अर्थानं या बहुजन समाजाचा विकास घडू शकतो. आणि म्हणून या उदात्त हेतूनं करण्यात आली युती ही सर्वसामान्य आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक मोठा आशावाद आणि भविष्यातली प्रेरणा देऊन गेलेला आहे. आणि म्हणून या भागातील आम्ही सर्व रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, आम्ही एकत्र येऊन आज हा जल्लोष केला आणि ह्याच जल्लोषाचं रूपांतर भविष्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रूपानं निश्चितपणे आमचे उमेदवार विजयी करून या दोन्ही नेत्यांचे हात बळकट करण्याचं काम आम्ही भविष्यात करणार आहोत. खऱ्या अर्थानं आज आम्ही हातात हात घेऊन शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र झाल्याचं आज हे याचं ज्वलंत उदाहरण आहे. हेच एवढं या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत आहे जिल्हाध्यक्ष माने काकासाहेब, गायकवाड सर, काय सांगाल?
खरं तर या राज्यामध्ये एक परिवर्तनाची लढाई खऱ्या अर्थानं 16 तारखेला सुरू झालेली आहे आणि मुंबई या ठिकाणी एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि त्याचप्रमाणे सरसेनानी आनंदराजे आंबेडकर साहेब यांनी युतीची घोषणा केली. आम्ही या रांजणगाव शहरामध्ये शेणपुंजीमध्ये आमच्या वाळूज महानगराचे अध्यक्ष अनिल भैया असतील हिवाळे आणि त्याचप्रमाणे युवकांचे जिल्हाध्यक्ष असतील राहुलजी कानडे यांनी या ठिकाणी जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, जे रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा करत आहोत. खऱ्या अर्थानं आताच नीळ साहेबांनी सांगितलं की जो शोषित आहे, वंचित आहे, पिछाडीत आहे, त्याला न्याय मिळत नाही, शेवटच्या घटकापर्यंत न्याय मिळाला पाहिजे, हीच भूमिका घेऊन एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आनंदरावजी आंबेडकर साहेब यांनी एकत्रित येऊन विचाराची आणि ताकदीची युती केलेली आहे. नक्कीच आम्ही या इकडच्या कार्यकाळामध्ये येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत त्यात जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या असतील, ग्रामपंचायती असतील, तर आम्ही या ठिकाणी शिवसेनेचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय ज्ञानेश्वरजी नीळ साहेब असतील, त्याचप्रमाणे युवक नेतृत्व शिवसेनेचं कोळेकर जे असतील, या सर्वांना घेऊन आम्ही येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही दोन्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये महामानवांना हार घालून अभिवादन केलेलं आहे, फटाकड्याची आतिषबाजी केलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये, समाजामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि म्हणून नक्कीच येणाऱ्या कार्यकाळामध्ये या युतीचा फायदा शेवटच्या घटकापर्यंत होईल आणि आम्ही हातात हात घालूनच नाही तर मनात मन घालून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. आम्ही फटाकडे वाजवले, महामानवाला अभिवादन केलं आणि आता मिठाई भरून सुद्धा आम्ही या ठिकाणी एकमेकाचं तोंड गोड करणार आहोत. या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे मनीषाताई साळुंके असतील, राहुलजी कानडे असतील, निखिलजी असतील, आमचे मार्गदर्शक ज्ञानेश्वरजी साहेब असतील व राजू भालेराव असेल, विनोदजी वाकुडे असेल, अमोलजी कानडे असतील आणि खास करून या ठिकाणी रांजणगाव आणि जोगेश्वरीचे सर्कल प्रमुख मिलिंदजी शिरसट असेल आणि मी या ठिकाणी आमच्या वाळूज महानगराचे अध्यक्ष अनिलभाई हिवाळे यांनी सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यांना मी धन्यवाद देतो आणि तुर्तास रजा घेतो. जय भीम, जय शिवराय.
महिला आघाडी नाही.
हे घ्या आमचं घ्या ना,
एक बाई.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.